आपले संपूर्ण वर्ष सफल करण्यासाठी, सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी, सर्व पापे नष्ट होण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला येते ती म्हणजे सफला एकादशी. आपले दुःख दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, सर्व पापे नष्ट होण्यासाठी, सर्व कार्य सफल व्हावे म्हणून सफला एकादशीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी सफला एकादशी 2024 ची पहिली एकादशी आहे. सुख समृद्धी सौभाग्य प्राप्तीसोबतच संपूर्ण कामात यश मिळवून देणारी सफला एकादशीचे व्रत कसे करावे, पूजा कशी करावी, त्याची शुभ वेळ काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्याची कथा काय आहे, एकादशीला काय करावे काय करू नये, एकादशीचे व्रत नियम काय आहेत, त्यासोबतच एकादशीला कुठले उपाय करावे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमच्या आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं खास असं महत्त्व आहे. 2024 वर्ष सुरू झाल्यानंतरची ही सफला एकादशी ही पहिली एकादशी आहे. ही एकादशी पौष महिन्यातील कृष्ण पक्षामधील एकादशी आहे. या एकादशीला उपवास करून सिद्धियोगाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व कार्य तसेच मनोकामना सफल होतात. ज्यांच्याकडे श्री विष्णू नसतील त्यांनी श्रीकृष्णांची देखील पूजा केली तरी सुद्धा चालते. श्रीकृष्ण आणि श्री विष्णू यांचं रूप एकच आहे. नवीन वर्षातील पहिली एकादशी 7 जानेवारी रोजी येणार असून सफला एकादशी असे तिचे नाव आहे. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात आशीर्वाद मिळतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश प्राप्त होते. सफला एकादशीच्या दिवशी काय करावं काय करू नये, तर आपण व्रत वैकल्य तर करतो, पण त्याचे जर नियम पाळून आपण ते व्रत वैकल्य केलं तर त्याचं अजून जास्त आपल्याला फल प्राप्ती होते. त्यामुळे सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याला, त्यांची आराधना करण्याला विशेष महत्त्व शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. तर आपल्या घराजवळ कुठे पवित्र नदी नसेल, तीर्थक्षेत्र नसेल, आपण आपल्या घरी देखील स्नान केलं तरी चालेल, पण त्यानंतर आपण देवाची पूजा करायची आहे. त्यांच्या पूजेमध्ये, त्यांच्या कथा वाचण्यामध्ये वेळ घालवायचा आहे. एकादशीचे व्रत हे पुण्यदायी फलदायी सांगितले आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे श्री हरी विष्णूंचा जर का फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही पांडुरंगाची मूर्तीचा पूजा केली तरी चालते. किंवा सफला एकादशीच्या दिवशी खूप जण श्रीकृष्णांची पूजा करतात. विठ्ठल म्हणजे पांडुरंग आणि श्रीकृष्ण हे श्री विष्णूंचेच रूपे आहेत. त्यामुळे तुम्ही श्रीकृष्णांना अभिषेक करून त्यांची पूजा करायची आहे किंवा पांडुरंगाची पूजा करायची आहे. त्यांना त्यांच्या पूजेमध्ये तुम्ही तुळशीपत्र हे अवश्य वाहा आणि तुळशीपत्र हे एकादशीच्या दिवशी तोडणे वर्ज्य आहे. त्यामुळे आदल्याच दिवशी तुम्ही एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवू शकता, तुळशी मंजिरी तोडून ठेवू शकता. कारण की तुळशीपत्र हे का बरं वर्ज्य आहे, तर तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ती हरिप्रिया आहे, म्हणजे श्री विष्णूंची पत्नी आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी किंवा गुरुवारी देखील तुळशीपत्र तोडू नये किंवा रविवारी एकादशीला आणि गुरुवारी तुळशीला जल सुद्धा अर्पण करू नये. सफला एकादशीचा तिथीचा प्रारंभ हा 6 जानेवारी म्हणजे शनिवारी रात्री मध्यरात्री 12 वाजल्यानंतर होणार आहे आणि सफला एकादशी ही 7 जानेवारीला आहे आणि सफला एकादशीची तिथीची समाप्ती ही 7 जानेवारी रात्री 12:41 म्हणजेच 8 जानेवारीला होणार आहे. त्यामुळे सफला एकादशी ही नियमानुसार 7 जानेवारीलाच तिचे व्रत करायचं आहे. तर या सफला एकादशीच्या दिवशी देवाची पूजा अर्चा कशी करायची ते आपण अगोदर बघूया. तर तुमच्याकडे जर का भगवान श्री हरी विष्णू नसतील तर तुम्ही श्रीकृष्ण यांना देखील अभिषेक करू शकता. अगोदर श्रीकृष्ण यांना जलाने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तिळगुळाने बनवलेले पदार्थ देखील दाखवू शकता किंवा साखर आणि शेंगदाणे देखील दाखवू शकता, पण त्यावरती तुळशीपत्र नक्की ठेवा आणि देवाला देखील तुळशीपत्र आणि मंजिरी अर्पण करा. तुळशीपत्र आणि मंजिरी तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही या एकादशीच्या दिवशी सफला एकादशीला लिंबू आणि सुपारी हे देवाला अर्पण करावे. तसे तर श्रीफळ आणि कुठलेही फळ अर्पण केले तरी चालतात, पण आवर्जून लिंबू आणि एक सुपारी ही देवाला तुम्ही अर्पण करावी. सायंकाळी देवाला पिवळे वस्त्र आणि केळ आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी सत्यनारायणाचा पाठ देखील करू शकता. आणि एकादशीच्या दिवशी कुठल्याही तांदळाचा पदार्थ बनवू नये. कुठल्याही एकादशीला तांदळाचा पदार्थ बनवू नये किंवा भात बनवू नये, तो वर्ज्य आहे. आणि श्री हरिविष्णूंना तांदूळ बिलकुल अर्पण करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवानाला अर्घ दिल्याच्या नंतरच या व्रताचे पारणे करावे. चला तर मी तुम्हाला आता सफला एकादशीची कथा सांगते. जो व्यक्ती मनोभावे एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्षाचे पुण्य प्राप्त होते. या एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चना करणे हे श्रेष्ठ सांगितले गेले आहे. पहाटे उठून व्रताचा संकल्प करावा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, केळ आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. मध्यपुराणात देखील या एकादशीचे वर्णन आढळते. महाराज युधिष्ठिरने सांगितले की हे जनार्दन म्हणजे हे श्रीकृष्ण, पौष कृष्ण एकादशीचे नाव काय आहे, त्या दिवशी कोणत्या देवदेवतांचे पूजन केले जाते आणि त्याची विधी काय आहे, कृपा करून मला सांगा. यावर भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, तुमच्याशी असलेल्या प्रेमपूर्वक संबंधामुळे तुम्हाला मी हे सांगत आहे. एकादशी व्रताव्यतिरिक्त मी अधिक दक्षिणा देऊन यत्न करणारा हे प्रसन्न होत नाही. मध्ये त्यांना असे सांगतात की एकादशी व्रताव्यतिरिक्त मी जे कोणी दक्षिणा देऊन यज्ञ करतात त्यांना देखील मी प्रसन्न होत नाही. त्यामुळे तिला अत्यंत भक्तिभाव आणि श्रद्धापूर्वक करा. त्यामुळे मी हे राजन, तुम्ही द्वादशीयुक्त पौष कृष्ण एकादशीचे महात्म्य एकाग्रचित्ताने ऐकावे. या एकादशीचे नाव सफला एकादशी आहे. या एकादशीची देवता श्री नारायण आहेत. अत्यंत विधिपूर्वक या एकादशीचे व्रत केले पाहिजे. ज्याप्रमाणे नागामध्ये शेषनाग, पक्षामध्ये गरुड, सर्व ग्रहामध्ये चंद्र, यज्ञामध्ये अश्वमेध आणि देवतामध्ये भगवान श्री विष्णू श्रेष्ठ आहेत.
त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये एकादशीचे व्रत श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती सदैव एकादशीचे मनपूर्वक व्रत करतो तो मला परमप्रिय आहे. आता या व्रताची विधी सांगतो, नीट लक्षपूर्वक ऐका. माझी पूजा करण्याकरता ऋतूनुसार फळ, नारळ, लिंबू, नैवेद्यसह 16 साहित्य गोळा करावे. या साहित्याचे पूजन झाल्यानंतर रात्री त्याला ग्रहण करावे. या एकादशीच्या व्रताप्रमाणे यज्ञ, तीर्थ, दान, तप तसेच इतर दुसरे कोणतेही व्रत नाही. 5000 वर्ष तप केल्यानंतर जे फळ मिळते त्यापेक्षा जास्त सफला एकादशीचे व्रत केल्यामुळे फळ मिळते. त्यामुळे हे राजन, आता या एकादशीची कथा सांगतो ती ऐका. चंपावती नगरीमध्ये एक महिष्मान नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला 4 मुले होती. त्यातील लुंपक नावाचा मोठा राजपुत्र महापापी होता. तो दररोज परस्त्री आणि वेश्यागमन करत असे. तसेच इतर वाईट कामाकरिता देखील पित्याच्या धनाचा दुरुपयोग करत असे. देवता, ब्राह्मण, वैष्णव यांची निंदा करीत होता. जेव्हा राजाला त्याच्या या मुलाच्या कुकृत्याबद्दल कळले तेव्हा त्याला त्याने राज्यातून बाहेर हाकलून दिले. पित्याने हाकलून दिल्यानंतर काय करावे म्हणून त्याने चोरी करण्याचा निश्चय केला. दिवसा तो जंगलात राहत होता आणि रात्री आपल्या पित्याच्याच नगरीमध्ये चोरी करत असे. इतकेच नाही तर तो प्रजेला त्रास देत होता आणि कुकर्म करीत होता. त्याच्या या वाढत्या प्रकारामुळे जनता भयभीत झाली होती. त्यानंतर त्याने जंगलात राहत असणाऱ्या पशुपक्षींनाही शिकार करून खाऊ लागला. महिष्मान नगरीमधील जनता त्याला पकडत तर असे, पण राजाच्या भीतीपोटी त्याला सोडून देत असे. ज्या जंगलामध्ये तो राहत होता त्या ठिकाणी एक भव्य आणि अतिप्राचीन पिंपळाचे झाड होते. नगरीतील जनता आणि त्याची मनोभावे पूजा करीत होती. महापापी लुंपक देखील त्याच झाडाच्या खाली राहत होता. या जंगलाला जनता देवदेवतांची नगरी मानत असत. काही काळ गेल्यानंतर लुंपकाच्या अंगावरील कपडे जीर्ण झाल्यामुळे निर्वस्त्र झाला. त्यात पौष कृष्ण पक्षातील दशमीच्या रात्री पडलेल्या कडाक्याच्या थंडीमुळे तो कडकडू लागला. दिवसा उजडता तो मूर्छित पडला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याच्या गरमीमुळे त्याला जाग आली. कसाबसा स्वतःला सावरत तो काही खायला मिळते का हे पाहण्यासाठी फिरू लागला. पशुपक्ष्यांची शिकार करण्या इतकी शक्ती त्याच्या अंगात उरली नव्हती. त्यामुळे ज्या ठिकाणी झाडाची जमिनीवर पडलेले फळे दिसली तो गोळा करून त्याच पिंपळाच्या झाडाखाली आला. तोपर्यंत सूर्य मावळतीला आला होता. तेव्हा आणलेल्या फळे त्याने झाडाखाली ठेवली आणि परमेश्वराला प्रार्थना करून ती अर्पण केली. त्याच्या या उपवास आणि जागरणामुळे भगवान प्रसन्न झाले आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली. दुसऱ्या दिवशी पहाटे एक अतिसुंदर घोडा आणि अनेक वस्तूंनी सजलेला एक रथ त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याचवेळी श्री नारायणाच्या कृपेने तुझे सर्व पापे नष्ट झाली असून आता तू पित्याकडे जाऊन राज्य प्राप्त कर अशी आकाशवाणी झाली. ही वाणी ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि दिव्य वस्त्र धारण करून भगवान की जय हो असे म्हणत पित्याकडे गेला. पित्यानेही प्रसन्न होऊन संपूर्ण राजपाट त्याला सोपवला आणि धार्मिक कार्याकरिता निघून गेला. त्यानंतर चंपावती नगरीतील लुंपक राजा राज्य करू लागला. त्याची पत्नी, पुत्रे सगळेच भगवान नारायणाचे भक्त झाले. वृद्ध झाल्यानंतर लुंपक आपल्या मुलाच्या हाती राज्यभार सोपवून तपस्या करण्याकरता जंगलात निघून गेला. त्यानंतर तो वैकुंठास गेला. त्यामुळे जो मनुष्य या परमपवित्र एकादशीचे व्रत करतो त्याला शेवटी मुक्ती मिळते.
आणि जो हे सफला एकादशीचे व्रत करत नाही तो पशुपक्षीपेक्षाही काही कमी नसतो. या सफला एकादशीचे व्रत केल्याने, महात्म्य वाचल्याने किंवा श्रवण केल्याने मनुष्याला अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते आणि शेवटी वैकुंठाची प्राप्ती होते. एकादशीच्या दिवशी काय करू नये? तर एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये, कारण भात हा एकादशीच्या दिवशी वर्ज्य सांगितलेला आहे. किंवा कुठलेही अन्न प्राशन करू नये, कारण अन्नामध्ये पापपुरुष राहतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी अन्न सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी अन्न न सेवन करण्यामागे खूप मोठी कथा आहे, ती मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करीनच. त्यामुळे एकादशीच्या दिवशी असं सांगितलं आहे की श्री हरिविष्णूंनी सांगितलं आहे की त्यामध्ये पापपुरुष असतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी अन्नाचं सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी तुम्ही तेलामध्ये कुठलेही पदार्थ बनवू नका, ते तुपामध्ये बनवा. तुम्ही जे पदार्थ बनवाल ते एकादशीच्या व्रताचे, तुमच्या उपवासाचे, ते पितळेच्या भांड्यामध्ये तुम्ही अन्न पितळेच्या भांड्यामध्ये आणि तुपामध्ये अन्न शिजवलं म्हणजे ते अन्न शुद्ध होते आणि तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. त्यामुळे जे अन्न तुम्ही जे तुम्ही पदार्थ शिजवाल तुपामध्ये आणि पितळेच्या भांड्यामध्ये शिजवा.
एकादशीला दानाला देखील खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्याच्याने जर शक्य झालं तर दान नक्की करा. सफला एकादशीला तुम्ही गरम उबदार कपडे गरजू व्यक्तींना दान करू शकता, कारण की सफला एकादशी ही थंडीच्या दिवसामध्ये येते आणि जे कोणी गरजू व्यक्ती असेल त्यांना तुमच्याच्याने शक्य झालं तर उबदार कपडे नक्की दान करा आणि याचं पुण्य फलच तुम्हाला प्राप्त होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सफला एकादशीचा शुभ मुहूर्त कधी आहे, सफला एकादशीची कथा, सफला एकादशीचं महत्त्व, एकादशीच्या दिवशी काय करावे काय करू नये आणि काय खावे काय खाऊ नये, ह्या सर्व गोष्टींबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.